नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. 25 वर्षांनंतर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले. दोघांमध्ये भेटीगाठी वाढत गेल्या. कधी राज ठाकरे मातोश्रीवर तर कधी उद्धव ठाकरे शिवतीर्थावर. आणि ह्या संपूर्ण घटना घडत असताना राजकीय वर्तुळामध्ये एक चर्चा जी आहे ती सुरू झाली, तीच म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या युतीची. ही युती आगामी काळामध्ये ज्या महानगरपालिका निवडणुका होणार आहेत त्यावेळी होऊ शकते आणि ह्या युतीमुळे कुठेतरी दोन्ही पक्षांना एक नवीन भरारी मिळते का, किंवा दोन्ही पक्ष पुन्हा ग्रासरूट लेवलला जाऊन काम करतायत का, असा एक समज जो येतो सर्व राजकीय पक्षांमध्ये जो येतो तयार होताना आपल्याला पाहायला मिळाला. तसंच आपण जर पाहिलं तर दोन्ही ठाकरे बंधू म्हणजे राज ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील हे ह्या युती संदर्भात सकारात्मक कुठेतरी चर्चा करताना पाहायला मिळाले. आणि यामधूनच उद्धव ठाकरेंच्या माध्यमातून अजूनही ऑफिशियली किंवा राज ठाकरेंच्या माध्यमातून अजूनही ऑफिशियली कोणतं स्टेटमेंट जे आहे ते जर गेलं नसेल तरी एक गोष्ट जी आहे ती नक्कीच आहे की दोघांमध्ये युतीचे संकेत जे आहे ते दिसून येत आहेत. परंतु अशामध्येच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते sandeep deshpande यांच्या माध्यमातून एक वेगळंच जे ते वक्तव्य करण्यात आलंय. नेमकं ते वक्तव्य काय आहे हे पहा. तरी असं वाटत आहे का येणाऱ्या काळामध्ये महापालिका निवडणुका आहेत आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल यांचा फोकस कुठेतरी परप्रांतीय मतांवरती आहे आणि त्यांच्या
नाही, निश्चितपणे ना. मला सांगा की नाही तर ह्या प्रकारचं नीच राजकारण करायची गरज. बरं, तुमचे बार आहेत, सांगू का चंद्रपूरमध्ये कोणाकोणाचे वाईन शॉपचे लायसन्स कोणाच्या नावावर आहेत ते? भारतीय जनता पक्षाच्या कुठल्या कार्यकर्त्यावर कुठलं वाईन शॉपचं लायसन आहे ते? हे जर आम्ही तोंड उघडलं, बरं आम्ही व्यवसाय करून पोट भरतोय, आमच्याबरोबर चार लोकांची पोटं भरतोय, फेरीवाल्यांकडनं हप्ते ना गोळा करून भरत आहे.
अजून एक विषय होता त्यामध्ये म्हणजे ती जी कमेंट होती ते जे ट्विटवरती पण व्हायरल होते ती कमेंट, त्यामध्ये असं म्हणतात की तुम्ही म्हणजे असं परप्रांतीय तुम्ही आता तुम्ही हा खुलासा केलाय, परंतु त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही परप्रांतीय पदार्थ विकताय, परप्रांतीय तुम्ही आचारी ठेवलात आणि तुम्ही म्हणताय की mumbai मध्ये महापौर जो आहे तो मराठीच बसला पाहिजे.
मी आता तुम्हाला दाखवलं काय सत्य आहे ते, त्यामुळे आता पुढे बोलायची गरज नाही.
अगदी बरोबर.
त्यांची थोबाडं आपोआप बंद झाली आहेत.
पण mumbai च्या महापौर संदर्भात तुम्ही
mumbai चा महापौर मराठीच होणार. हे असे ट्रोल करून यांना वाटत असेल की भैया लोकांना महापौर बनवतील तर ते होऊ देणार नाही आणि गुजराती लोकांना तर नाहीच नाही.
म्हणजे पक्षा
बरं, यांचे पालकमंत्री मंगल प्रभात लोढा, हे आम्हाला शिकवणार मराठी आणि परप्रांतीय.
पण म्हणजे असं आपल्याला म्हणायचं आहे का पक्ष कोणताही असो पण मराठी माणूसच महापौरपदी बसला पाहिजे?
पक्षही मनसेचाच असणार आणि महापौरही मराठीच असणार.
मनसे नेते sandeep deshpande यांच्या माध्यमातून जे वक्तव्य करण्यात आलंय ते अत्यंत गांभीर्याने घेणं फार गरजेचं आहे. कारण की आपण जर पाहिलं वक्तव्यच असं आहे की mumbai महापालिकेवरती यंदा जो महापौरपदी विराजमान होईल तो महापौर मराठी माणूसच असेल आणि त्यामधून तो मनसेच पक्षाचा असेल, म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचाच महापौर बसेल. त्याचमुळे ह्या संपूर्ण वाक्याला जे ते एक वेटेज लाभलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्यामधून आपण जर पाहिलं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मुख्य नेत्यांमध्ये sandeep deshpande यांचं नाव देखील आहे आणि त्यांच्या माध्यमातून हे वक्तव्य करण्यात आलं आहे. त्यामुळे हे कितपत जे आहे ते गांभीर्याने घेतलं जाईल, त्याचबरोबर होणाऱ्या युतीवरती ह्या संपूर्ण वक्तव्याचे काही परिणाम होत आहेत का, त्याचबरोबर गेल्या अनेक वर्षांनंतर जे ठाकरे बंधू एकत्र येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत त्याच ठाकरे बंधूंमध्ये या संदर्भात म्हणजे महापौर पदासंदर्भात काही चर्चा झाली आहे का, किंवा उद्धव ठाकरे युतीसाठी कुठेतरी महापौर पद जे आहे ते सोडतायत का, महापौर पदासाठी एक पाऊल मागे टाकतायत का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. mumbai हून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.